ख्रिसमस ख्रिसमस म्हणजे काय? ख्रिसमस म्हणजे दुखितांच्या जीवनातील आनंद, अन्यायात असलेल्यांसाठी न्याय, अशांतीच्या गर्तेमध्ये वावरत असलेल्या शांतीचं दान आणि अंधारात चाचपडत असलेला प्रभूचा दिव्य प्रकाश म्हणजे ख्रिसमस. आपल्याला कदाचित उत्सुकता असेल की ख्रिसमसची तयारी चार आठवड्या अगोदर होते. हे जे चार आठवडे जे आहेत, त्या आठवड्याला ॲडव्हेंट सीझन किंवा आगमन काळ असं म्हणतात. आता ही चार आठवडे कशा प्रकारे साजरे केले जातात? आपल्या बाजूला आपल्याला ॲडव्हेंट रीत दिसते. ही ॲडव्हेंटची रिंग जी आहे ही आपल्याला वर्तुळाकार दिसते. वर्तुळाकार म्हणजे ख्रिस्ती जीवन ही अपूर्णतेतून परिपूर्णतेकडे जाते त्याचं प्रतीक आहे. याला हिरवा रंग आपल्याला दिसतो. हिरवा रंग म्हणजे आपलं जीवन हे आशादायी आहे, परिपूर्ण आहे. आपल्या जीवनामध्ये अडथळा जरी असला तर हिरवा रंग जे सुजलाम आणि सुफलाम हे आपल्याला दर्शवित असते. प्रभू येशू ख्रिस्त जो आरंभ आणि शेवट आहे, अल्फा आणि ओमेगा आहे, याचं ते प्रतीक म्हणजे ॲडव्हेंटची ही रीत, ॲडव्हेंट रीत किंवा त्याला रिंग असं म्हणतात. आता आपल्याला दिसेल यामध्ये चार मेणबत्त्या लागलेल्या आहेत. पहिली जांभळी मेणबत्ती जी आपल्याला दर्शविते की प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये हरवलेल्यांसाठी, दुखितांसाठी आशा व्यक्त करण्यासाठी आला, म्हणून जांभळी मेणबत्ती प्रज्वलित केली जाते. दुसरी मेणबत्ती तिला श्रद्धेची मेणबत्ती म्हणतात. तिसरी मेणबत्ती तिला शांतीची मेणबत्ती बोलतात आणि चौथ्या मेणबत्तीला प्रेमाची मेणबत्ती. म्हणजे परिपूर्णतेतून आपण जात असताना एका बाजूला हे प्रेममूर्त जगी आले हे गीत आपल्या कानावर पडणार, म्हणजे देव स्वतः मानव होण्या जगात आला, देवाचं प्रेम साकार करण्यासाठी या जगामध्ये अवतरला, म्हणून त्याचं ते प्रेम तो असंख्यांमध्ये शांती प्रस्थापित करण्यात आला. जिथे अन्याय होता तिथे न्याय प्रस्थापित करण्यात आला, म्हणून त्या ठिकाणी शांतीची मेणबत्ती लावली जाते. आणि संपूर्ण ख्रिस्ती श्रद्धेचा प्रवास जो अब्राहमापासून सुरू झाला आणि प्रकटीकरणापर्यंत पोहोचला, त्याचं प्रतीक म्हणजे श्रद्धेचं प्रतीक म्हणजे श्रद्धेची मेणबत्ती.
आता आपल्याला या ठिकाणी गुलाबी मेणबत्ती दिसेल. गुलाबी मेणबत्ती म्हणजे रिजॉइसिंग. गेल्या रविवारी म्हणजे ख्रिसमसच्या एक आठवड्या अगोदर तिसरा जो सप्ताह असतो त्याला गुलाबी रविवार किंवा उल्हासाचा रविवार असं म्हणतात. गावदाती रविवार अशा नावाने पुकारलं जाते. गुलाबी म्हणजे लवकरच येशूचा जन्म गव्हाणीमध्ये होणार आहे, त्याचं प्रतीक म्हणजे ही गुलाबी रंगाची मेणबत्ती आहे. दुसरं ख्रिसमसचं प्रतीक म्हणजे ख्रिसमस ट्री. ख्रिसमस ट्री म्हणजे खुद्द प्रभू येशू ख्रिस्ताचं प्रतीक. ज्याप्रमाणे आपल्याला पेटी पास्काची मेणबत्ती दिसते आणि पास्काच्या मेणबत्तीमध्ये आपण दर्शवितो ख्रिस्ती श्रद्धेचे रहस्य, ख्रिस्त मरण पावला, ख्रिस्त जिवंत झाला, ख्रिस्त पुन्हा येईल, त्याचे एक प्रतीक म्हणून आपल्याला पास्काची मेणबत्ती, येशू पास्काचा कोकरा, आणि त्याला जोडलेलं म्हणजे ख्रिसमसचं झाड, म्हणजे येशू आपल्या मध्ये आहे, तो आपलं जीवन प्रफुल्लित करत आहे, म्हणून आपण ते डेकोरेट करतो, सजवतो. ख्रिस्ताचं झाड, ख्रिस्ती श्रद्धेचं हे झाड आहे, म्हणून ते बऱ्याच ठिकाणी आपण पाहाल तर हिरवागार असते, टवटवीत असते, त्यावर विविध प्रकारची रोषणाई केली जाते. हेतू हा की प्रभू येशू ख्रिस्त आपल्या सर्वांमध्ये या ख्रिसमस झाडाच्या रूपाने उपस्थित आहे. त्यानंतर आपलं पुढचं प्रतीक आहे ते म्हणजे ख्रिसमसचा तारा. आता तारा का दाखवला गेलेला आहे? ज्या वेळेला येशू जन्माची बातमी चहूकडे पसरवली, दूतांनी पसरवली, ती मेंढपाळाला दिली, ती पूर्वेकडच्या तीन राजाला कळली, परंतु त्याची दिशा भूल होऊ नये म्हणून पूर्वेकडून त्यांना तारा दिसला आणि केवळ ताऱ्याच्या दिशेने पुढचा प्रवास करून ते गव्हाणीकडे आले. हेरोद राजाने जरी त्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला तरी देखील ते हरले नाहीत, कारण तारा त्यांच्या जीवनातील अंधारावर मात करून त्यांना जो महान प्रकाश आहे त्या प्रकाशाकडे घेऊन गेला. म्हणून ख्रिसमसची चांदणी, म्हणून त्याला तारा दिसला आणि त्यांच्या जीवनातील अंधारावर त्याने मात केली. त्याने आपल्या थैल्या रिकामी केल्या, सोने, उद आणि गंधरस दिलं. हे राजाचं किंवा ज्ञानी पुरुषांचं कमिंग ऑफ मेजाय जे आहे त्याचं प्रतीक म्हणजे तारा आहे. आणि दुसरा तारा अशासाठी की येशू योहान अध्याय सहा मध्ये म्हणतो, मी जगाचा प्रकाश आहे. आता बच्चे लोकांचा आवडता व्यक्ती म्हणजे सांता क्लॉस. खऱ्या अर्थाने हा सांता क्लॉस म्हणजेच सेंट निकोलस. निकोलसच्या जीवनामधील एक सुंदर असा प्रसंग, जेव्हा निकोलसने पाहिलं एक कुटुंब खूप वेदनेमध्ये आहे, त्या कुटुंबामध्ये लग्न सोहळा आहे, पैसे अपुरे आहेत, म्हणून त्याने गुपचूप पद्धतीने त्या कुटुंबातील घरातील खिडकीतून काही वस्तू आणि काही भेटवस्तू फेकल्या.
आणि तेव्हाच्या दिवसापासून ख्रिसमस म्हणजे सांता बाबा किंवा सांता क्लॉस, जो आपल्याला विविध प्रकारची बक्षिसं घेऊन येतो. लहान पोरांना सांता क्लॉस आवडतो. सांता क्लॉस दुसरा तिसरा कोणी नसून संत निकोलस याचं ते एक प्रतीक आहे. त्यानंतर आपल्याला आढळेल ख्रिसमसच्या बेल, जी बेल आपण आता क्षणभरापूर्वी ऐकली, घंटानाद केला जातो. प्रभू येशू ख्रिस्त जन्मलेला आहे ह्याचा घोष केला गेला, याचा मोद केला गेला. मोद घडे गगनी दूतांचा, मोद घडे गगनी. चर्चची बेल दर्शविते की येशू आजही आपल्या प्रत्येकामध्ये हजर आहे. Emmanuel, God is with us. देव आपल्या समवेत आहे, आपल्या बरोबर आहे. त्याचं प्रतीक म्हणून ही बेल आहे. जेव्हा हा घंटा नाद होतो, निनाद होतो, त्यावेळेला सारा आसमंत, स्वर्ग आणि पृथ्वी एकत्र जोडले जातात, म्हणून ती चर्चची बेल आहेत. त्यानंतर ग्लास राऊंड बॉल्स का वापरले जातात? की येशूमध्ये एक नवं तेज आहे, एक शायनिंग आहे. ही शायनिंग, हे नवं तेज जे भूतलावर अवतरणार आहे, येशूचं गव्हाणीमध्ये जन्माला येणार आहे, हा सामान्य माणूस नाही आहे, तो देवपुत्र या जगात अवतरणार आहे. आणि स्वतः देवपुत्र जेव्हा मानव भूमीवर येतो तेव्हा तेज वेगळं असते. देवदूतांनी तेज अनुभवलं, दिव्य प्रकाश मेंढपाळावर पडला, त्यांनी तेज अनुभवलं आणि त्या तेजाने प्रकाशित होऊन त्यांनी मेंढरं सोडली आणि ते येशू बाळ जो महान प्रकाश भूतलावर जन्माला आलेला होता त्याला पाहण्यास पुढे सरसावले. त्यानंतर येते की गुरांचा गोठा. आपल्याला प्रश्न पडेल की परमेश्वराने गव्हाणी का निवडले? देव राजवाड्यामध्ये जन्माला आला असता. तसं पाहता प्रभू येशू ख्रिस्त श्रीमंत कुटुंबातून, घराण्यातून होता, दाविदाचं घराणे होतं. गीतामध्ये आपण गातो, प्रभू येशू नाव तुझे बेथलेम गाव, दाविदाच्या राजा माझ्या नवसाला पाव. म्हणजे दावीद घराण्यातील त्या कुळातील ज्या बेचाळीस पिढ्या आहेत त्या पिढ्यांमधील दावीद कुळामधून हा येशू जन्माला आलेला होता. म्हणून त्या गव्हाणीमध्ये तो आला तेव्हा त्याला ते राजेपण सिद्ध करायचं नव्हतं, तर त्याला दीन दुबळ्यांसाठी, जे दबले गेलेले आहेत, जे ठेचले गेलेले आहेत, ते थकलेले आहेत, जे रंजलेले आहेत, जे गांजलेले आहेत, या सर्वांसाठी येशू भूतलावर आला. म्हणून त्यांनी गुराचा गोठा निवडला आणि त्या ठिकाणी ती जी गाय होती तिने ऍडजस्ट केलं. मानवतेमध्ये देखील परस्परावर प्रेम करण्यासाठी, शांती प्रस्थापित करण्यासाठी, न्याय प्रस्थापित करण्यासाठी येशू भूतलावर आला. संदेश हा आहे की आपण प्रत्येकाने दीन दुबळ्यांवर प्रेम करावं. येशूने गव्हाणी निवडले, आपण देखील आपली अंतःकरणाची गव्हाणी साच पडली पाहिजे. ख्रिसमस हा संदेश घेऊन येते. ख्रिसमस म्हणजे धमाल नाहीये, ख्रिसमस म्हणजे एक वेगळेपण नाहीये. ख्रिसमस म्हणजे एकच, मला प्रकाश मिळाला आहे, तो प्रकाश मी इतरांना दिला पाहिजे. मला शांती मिळालेली आहे, त्या शांतीचं पाईक मी इतरांना केलं पाहिजे. मला प्रभूने प्रेम दिलेलं आहे, या प्रेमामध्ये मी सगळ्यांना सामावून घेतलं पाहिजे. गोडधोड वस्तू वाटतो, केकचं वाटप होतो याचा अर्थच असा आहे की जो गोडवा मला मिळालेला आहे, जी मधुरता मी अनुभवतो ती सगळ्या आसमंतामध्ये दुमदुमली पाहिजे. हा ख्रिसमसचा अर्थ आहे. ख्रिसमसचा हा सण आपल्या सर्वांना जल्लोषाचा, आनंदाचा, देवप्रीतीचा जावो ह्याच माझ्या शुभकामना. Wish you all Merry Christmas. प्रभू जो गव्हाणीत जन्माला आलेला आहे तो आपल्या अंतःकरणाच्या गव्हाणीत जन्माला यावा ह्याच माझ्या शुभकामना. Merry Christmas.
साजरा करीतो आज आम्ही वाढदिवस येशूचा. साजरा करीतो आज आम्ही वाढदिवस येशूचा. साजरा करीतो आज आम्ही वाढदिवस येशूचा.